हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आज ना छान असं ऊन पडलेलं आहे सकाळपासूनच, पाऊस नाही आहे काही नाही मुंबईला आता आजच्या दिवशी. तर काल एवढा पाऊस होता ना, परवा दिवशी एवढा पाऊस होता, सगळे रस्ते वगैरे तुडून झाले होते आणि काल मुलांना सुट्टी भेटली होती. परवा दिवशी सगळ्या म्हणजे जे सरकारीमध्ये आहे नोकरीला सगळ्या कामगारांना सुट्टी आणि काल मुलांना सुट्टी भेटली होती स्कूलच्या. तर आणि पाय दुखतात, एका जागेवर बसते मी, मग बोलते तुमच्याशी. तर आताच आम्ही बाजारात म्हणजे मुलांना सोडून वगैरे आले होते, मी समीक्षाला घेऊन आले. तर काल मी व्हिडिओ का बनवलेला की डिलेवरी झाली, तर सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद जाणवला सगळ्यांना, कारण डॉक्टरांनी असं सांगितलेलं आणि डिलेवरी तर छान झाली. बाळ आणि मुलं, बाळ आणि ती आई दोघं पण आहेत व्यवस्थित. तर सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसं, सगळे सु आनंदी होते. त्यात डॉक्टरांनी सांगितलं डिलेवरी झाली आहे पण बाळाला बाळ एवढं नाजूक आहे, आता सातव्या महिन्यात झालं म्हटल्यावरती ते नाजूकच असणार आहे, कारण नऊ महिने पूर्ण नऊ दिवस नऊ महिने नऊ दिवस घ्यावा लागतात किंवा सातव्या महिन्यात पण होतात डिलेवरी, नाजूक असतात. पण हे कसं आहे, तिला सातवा महिना अजून संपायचा होता, सातवा महिना पण अजून संपलेला नव्हता, म्हणजे साडेसहा महिने झाले होते. तर त्याच्यामुळे अचानक डिसिजन घेतल्यामुळे त्या बाळाची पूर्णपणे वाढच झाली नव्हती आणि पूर्णपणे वाढ नाही झाली. आणि अजून काय काय त्याला मेडिकल कंडिशनर सांगितल्या होत्या वेगवेगळं, की असं असं आहे, तसं तसं आहे. त्याचं वजन जन्मता खूप कमी, म्हणजे आता सातव्या महिन्यात जरी जन्मलं तरी एक किलोच्या आसपास तरी पाहिजे वजन, एक किलोच्या पुढं किंवा आसपास असं. कारण नॉर्मली जे मुलं असतात नऊ महिने नऊ दिवस घेतलेले ते अडीच तीन वर्ष अडीच तीन मधले तरी असतात, अडीच तीन वजनाचे, किलो वजनाचे. तर हे एक किलो तरी पाहिजे होतं, पण त्याचं एक किलो पण नव्हतं, सातशे का आठशे ग्रॅम असं वजन होतं. तर ते एकदमच नॉर्म म्हणजे एकदमच हे होतं, वीक होतं. तर त्यासाठी डॉक्टरांनी सांगितलं की त्याला काचेमध्ये ठेवावं लागेल. आणि तिची डिलेवरी झाली होती दौंडला, तर दौंडला काही एवढ्या ह्या नव्हत्या, फॅसिलिटीज नव्हत्या. तर त्याला सांगितलं की तुम्हाला याला बारामतीला न्यावं लागेल. मग त्या एवढ्या रात्रीमध्ये त्या बाळाला बारामतीला आणण्यात आलं आणि आई जी आहे ती दौंडमध्येच, म्हणजे तिचं सिझरिंग झाले, ती हाल हालू शकत नाही ना काय नाही, ती ती दौंडला ठेवली तिला आणि बाळाला, म्हणजे आईची आणि बाळाची ताटतूट एक प्रकारे.
तर ह्याला दौंडला दौंडवरून रात्रीचंच आणलं बारामतीला. बारामतीला मोठा दवाखाना आहे, तर त्या दवाखान्यामध्ये लहान मुलांचं, तर त्या दवाखान्यामध्ये त्याला ॲडमिट केलं. आणि आता भरपूर म्हणजे त्या ट्रीटमेंट वगैरे चालू आहे, तिच्यावरती वेगळ्या, ह्याच्यावरती वेगळ्या. आणि एक प्रकारे आई वडिलां आई आणि मुलाची ताटातूट झाल्यासारखं, कारण एकाच जर ह्याच्यामध्ये असलं तरी काय नाही वाटत, आईच्या उभाऱ्याने ते बाळ हे होतं. पण एकदमच लांब आणि तिथं काही जास्त फॅसिलिटीज नसल्यामुळे मग ते हा निर्णय घ्यावा लागला. आणि जेव्हा मग तिला सात आता सीझरचं कसं असतं, सात दिवस झाल्यानंतर सोडतात. गावाकडे तर असंच आहे, सात दिवस झाल्यानंतर मग सोडतात सीझरला, कारण टाके वगैरे काढल्यानंतर. मग तिला काही अजून सोडलेलं नाही आहे, ती तिकडंच आहे, बाळ इकडं, त्याचं चालले ट्रीटमेंट वगैरे. त्याला काचमध्ये म्हणजे काय असतं ते नाही मला माहिती, काचमध्ये ठेवतात व्हेंटिलेटरवरती का काहीतरी आहे वाटतं. त्याला श्वास पण नाही घेता येत असं आहे, तर ते कंडिशनमध्ये ठेवलेलं आहे सध्याच्याला. तर सगळं आनंदी होते, पण आनंदामध्ये पण हे थोडंसं टेन्शनचं जे वातावरण झालंय तर त्याच्यामुळे सगळ्यांच्या चेहऱ्यावर अजून टेन्शन पसरले, काळजीत आहेत सगळेजण. बारामतीला म्हणजे आमच्या जवळच, म्हणजे मम्मी ते जाऊन आले होते, मला सांगितलं बाळ छान आहे, असं आहे तसं आहे. मम्मीने बघितलं, अजून दादा गेले होते, मम्मी गेली होती, रोहिणी सुद्धा गेली होती, पण ते बाळाला भेटू नाही दिलं, कारण ते लांब ठेवतात ना त्याला, काचामध्ये लांब वॉर्ड असतो, तर त्याच्यामध्ये जरी आपण कोणी भेटायला गेलं तरी ते दाखवत नाहीत, त्यांचं त्यांचंच ते ट्रीटमेंट वगैरे करत असतात. तर त्याच्यामुळे तर भरपूर जण मला म्हणतात की तू असं कसं सांगू शकते, तर हे तुम्हाला मी सांगेलच, तुम्हाला कळेलच मी आता असं का सांगते, असं का सांगते हे तुम्हाला कळेलच. आणि आता मी सगळ्यांचा विचार करते, म्हणजे जे कोण बघतंय किंवा ती आमचे नातेवाईक जर बघत असतील तर त्यांचा सगळ्यांचा विचार करून मी हे बोलत आहे, त्यांचा विचार करून सगळ्यांचा व्हिडिओ काढते, कारण मला माहिती आहे त्यांच्या आता कंडिशनर काय आहे, तर त्याच्यामुळे. तर आता आपण फक्त हातामध्ये आपलं प्रे असतं की आपण फक्त एक दुवा, एक प्रकारे पॉझिटिव्ह थिंकिंग पाहिजे की हां आपण आता एवढं एवढं करतोय आपण वाचण्यासाठी. आणि ते काय हालचाल वगैरे करत होते ते, मम्मीने सांगितलं हालचाल वगैरे करतंय ते, व्यवस्थित वाटतंय आणि पूर्ण लांबलचक आहे, एकदम चांगलं आहे. फक्त ते किरकोळ आहे आणि वजन थोडंसं वजन कमी आहे, म्हणजे ला आपले सातव्या महिन्यातले मुलं कसे असतात त्यापेक्षा थोडंसं कमी वजन आहे अजून. तर असं आहे, अशी कंडिशन आहे, अशी सिच्युएशन आहे. तर बघू, देव ह्याच्यातून मार्ग काढतच असतोय. आता सध्या त्या आईच्या आईला काय वाटत असेल, नऊ महिने आपण बाळाला पोटात ठेवतो आणि त्यानंतर मग हे असं, तिचा पण नवीनच जन्म.
जी आई आहे, नवीन आई होते, तिचा पण नवीन जन्म. ह्याच्यातून मी एवढं सांगू शकते की तुम्ही ना अ, म्हणजे आता त्यांनी पण काळजी घेतलेलीच आहे, तुम्ही पण तशीच काळजी घेत राहा. तुम्ही जर गरोदर वगैरे असाल तर तुम्ही पण काळजी घेत अ, चला याच्यातून. आणि याच्यातून असं झालंय ना की काही कळत नाही, म्हणजे कशावरनं काही पण होऊ शकतं आणि कधी पण क-, ॲडमिट व्हावं लागते. त्याच्यामुळे अगोदरच आपलं, आणि हे काही सांगून काही वेळ येत नाही. ठीक आहे, आता तिचं फक्त डोकं दुखत होतं आणि त्याच्यामुळे डोकं दुखत होतं हे फक्त नॉर्मल असते आणि त्याच्यातच तेवढं हे झालंय. म्हणजे डॉक्टरांनी किती काय पुढचे, अ, म्हणजे काहीचं काहीच झालंय. आपण असे, अ, स्वप्न बघत असतो की हा, आता मला तर विचार पण नव्हता आला, मला विचार पण नव्हता की असं काय होईल म्हणून. अचानकच मम्मीने सांगितलं, त्याच्यामुळे मला अचानकच धक्काच बसला. म्हटलं असं काय झालं हे. तर, अ, मला पण असं सांगू नाही वाटत आहे, पण आता सांगितलंय, कारण मी अगोदरपासूनच सांगितलेलं की ना गुड न्यूज असेल असं तसं. तर आता बघू काय होतंय काय नाही ते. अं, देवाच्या, देवाच्या चरणी सगळ्या आपल्या ज्या काळजी, सगळं जो संकट आहे ते त्याच्या प-, पशी नेऊन ठेवायचं आणि आपण हे राहायचं. आता काय करू शकतो देव, आता डॉक्टरच आपल्यासाठी देव आहे असं म्हणू शकतो आपण, बाकी तर काही करू शकत नाही. फक्त हात जोडून प्रार्थना करू शकतो की व्यवस्थित होऊ दे सगळं, बरोबर का नाही. तर चला आता अजून ट्रीटमेंट देणं बाकी आहे. डॉक्टर म्हटलं की अजून ट्रीटमेंट कितीतरी दिवस देणं बाकी आहे, म्हणजे चालू आहे अजून, तर ट्रीटमेंट द्यावीच लागेल. आता तर त्यांना हे केले ट्रीटमेंट अजून देऊन मग काय होतंय ते सांगतीलच, मी पण तुम्हाला सांगेलच काय होतंय ते घडामोडी. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.